ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
ओ ओ कशातच लक्ष लागत नाहीये. जाऊ दे तिकडे. किती पोटात खड्डा पडलाय, घरात सुद्धा कोणीच नाहीये.
जान जान जानी जनार्दन ताराराम पम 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 पम.
काय रे, किती वेळ तुला घरी यायला? कुठे गेला होतास?
काय आजी, जरा तुम्हीच मला मार्केटमध्ये पाठवला होता ना?
इथे जोरात लागले.
काय लागला? कोणामुळे लागला? जोरात लागला काय?
कोणामुळे कसं ते जाऊ दे, तुझ्या ह्या बोलण्याच्या नादात मी विसरले काय लागलं. थांब, आठवते आठवते.
जोर द्या, जोर द्या तुमच्या डोक्यावर.
अरे जोर द्या जोर द्या म्हणजे काय, शीर्षासन करून उभी राहू का डोक्यावर?
चला भडकताव कशाला? काय लागला ते आठवत नाही ना?
नाही,
मग ते शोधायला एक सोपा उपाय हा आपल्याकडं.
तो काय उद्या सांगणार आहेस?
ज्याला सांगताय ना, कुठं लागलंय ना तिथं दुखत असेल.
हा बरोबर.
हा, कुठं दुखतंय?
थांब
आठवा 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 आठवा, कुठं दुखतंय?
थांब, आठ अरे थांब जरा, किती तू पोटात खड्डा पडलाय.
हा, खड्डा पाडायला तुमचा पोट काय रस्ता आहे?
घबरा, पोटात खड्डा पडला म्हणजे मला आठवलंय काय लागलंय.
काय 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 काय
मला भूक लागली, आठवलं. म्हणून मी तुला नाश्ता आणायला पैसे दिले होते. कुठे आहे नाश्ता?
समजा आठवला?
हा घबरा.
आईला लय प्रगती झालेली दिसते. काय झालं माहिती का, मी असा बाहेर गेलो ना तर मला लॉटरी विकणारा भेटला.
हा हा
त्यानं मला ना त्याला दहा करोडचा लॉटरीचा तिकीट दिला.
आणि तू त्या नाश्त्याच्या पैशात लॉटरी विकत घेतलीस.
हा,
आता मला सांग, ही आपल्या लॉटरीला गेल्याची गॅरंटी काय?
असा कसा? ज्याला सकाळी मी ती माझी रास वाचली ना, त्यात लिहिला होता आज काढलेल्या लॉटरीचा तिकीट आपल्याला लागणार.
काय सांगतोय?
हा.
कुठे आहे तिकीट? दाखव बघू.
हा देताय ना,
हा बघू, इकडे दे.
हा ठीक आहे.
इकडे आ, जपून ठेवते माझ्याकडे.
हा हा,
ओके, फिफ्टी फिफ्टी लागलं की.
हे लक्षात ठेवा.
हा हा नाही नाही, थांब थांब, अजिबात नाही.
नाही नाही, मी असं करताय, मी नंबरच लिहून घेताय. द्या माझ्याकडे द्या ती.
मी तुला सांगते, तू लिहून घे.
बाबा ठीक आहे ठीक आहे, थांबा थांबा थांबा.
हा हा, जे के
जे के हा O one
हा O one अरे शून्य आणि वन, zero one seven आठ,
हा हा, zero one सेवन आठ
हा फाय चार
फाईव्ह चार
थ्री दोन.
थ्री दोन.
म्हणजे थ्री दोन वेळा नाही, थ्री वेगळा दोन वेगळे.
हा लिवला लिवला, थ्री दोन
हा सेवन.
सेवन सेवन.
हा
<clears throat>
हा आता निघ.
चल जपून ठेवा.
हो तू सांगू नकोस मला, मी ठेवते जपून. चला तिकीट तिकीट. आता काय? अरे भुकेचं काय? सेवक, अरे खड्ड्याचं काय? अबे, भुक्याचं काय? कुठे गेला? अरे सेवक, तिकीटच देणार नाही तुला, जा बाबा.
घरात कुणीच नाहीये. चला वर्तमानपत्र वाचूया.
अपराध माझा असा काय झाला का रे दुरावा काय
दादा, सकाळी सकाळी कुठे गेला होतास?
ते
गप्प बसू का? ठीक आहे.
नाही सांगतो मी तुला काहीतरी.
हा, शंकराच्या देवळात गेला होतास.
ते मी शन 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 शन
वा वा वा, आज सोमवार आहे, चांगल्या सवयी लावून घेतलेल्या आहेस तू.
तू माझं नीट ऐकून घेणार आहेस का? मला शंतनू, मी शंतनूच्या घरी गेलो होतो.
सकाळी सकाळी शंतनूकडे का रे?
हो, त्याच्या बा त्याच्या बाबांनी बोलवलं होतं मला,
ए, पण मागच्या आठवड्यात त्याच्या आईने आमंत्रित केलं होतं ना.
आणि यावेळेला बाबांनी.
का रे का का
काय का रे काका?
म्हणजे आईने का आमंत्रित केलं होतं?
शंतनूला सुधरवण्यासाठी. काय झालं त्याची गेला की काय? गेला माझा लहान भाऊ. मला आता दुसरा लहान भाऊ पाहिजे. आई बाबा मला लहान भाऊ नको आहे.
एक गप्पे,
अजून जिवंत आहे आहे.
त्याला सुधारण्यासाठी तू गेला होतास?
हो, कारणच तसं होतं ना.
कोणतं?
अरे तो शन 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 हा शंतनूला आहे ना भारी वाईट सवय होती.
शंतनू.
एवढा मोठा झाला तरी सतत नख खात बसायचा. चालता चालता नख खायचा, उभा राहिला तरी नखच खायचा, बसला सोफ्यावर बसला तरी तो नखच खायचा.
कळलं.
आई कंटाळली होती त्याची त्या सवयीला.
मग तू काय केलंस? त्या वाईट सवयीपासून त्याची मुक्तता केलीस, बरोबर? आणि बाबाने तुला शबासकी देण्यासाठी बोलवलं होतं.
अर्ध बरोबर आहे, अर्ध चूक आहे.
म्हणजे मला काय कळलं नाही.
त्याची मी ह्या वाईट सवयीतनं मुक्तता केली आहे, बरोबर आहे.
हा,
पण त्याच्या बाबांनी मला बोलवलं आणि मला छान असा हो खाऊच दिला, पण असा खाऊ दिला नाही, पाठीवरती धपाटे दिले त्यांनी मला.
खाऊ दिला. मला सविस्तर सांगशील का काय झालं ते?
त्याची आई जाम कंटाळली होती. आईने मला बोलवलं, मला सांगितलं बघ ना सतत तो शन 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 शंतनू नख खात, त्याची ही सवय सोडून टाकायला सांगितली.
शंतनू हा.
मी बराच विचार न करता थोडक्यात मला आयडिया सुचली.
कोणती?
मी त्याला समोर उभं केलं, त्याला म्हटलं समोर उभा राहा, आ कर, थोडा अजून जास्त मोठा आहे ना तो, असा आ केला त्यांनी आणि मी ठोसा दिला.
हा. हा. आ. आ. हा.
त्याचे समोरचे सगळे दात पाडून टाकले मी आणि त्याची या वाईट सवयीतनं मुक्तता केली.
दादा तू महान आहेस.
चांगलं केलं की नाही?
हो,
पण मला एक कळलं नाही, त्याच्या बाबांनी मला का मारलं?
तू विचार कर, मी जरा बाहेरून जाऊन आलो. <clears throat> विचार कर.
हो, काय आवडलं नसेल त्याच्या बाबांना समोरचे दात पाडले म्हणून? अरे हो, मी नुसते समोरचे दात पाडले ना, सांगायचं मला त्याचे मागचेही दात पाडले असते. नाही, अजूनही बाबांनी मारलं असतं, पण यांनी मला विचार करायला सांगितलं. इथे बसून मला विचार केला पाहिजे की त्याच्या बाबांनी मला का मारलं.
विचारवंत गेलेले दिसते. चला वर्तमानपत्र चाळूया.
अरे श्लोक, किती वाजले?
दहा वाजले.
अरे बापरे, आज सकाळी लवकर उठायला विसरले.
अगं आजी, एखादा माणूस सकाळी लवकर उठायला कधी विसरतो का?
नाही, पण कधी कधी विसरतो.
अगं एखाद्या वेळेला थकवा आला असेल तर माणूस उशिरा उठतो, पण माणूस सकाळी उठायला विसरत नाही.
विसरतो विसरतो.
नाही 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 नाही.
हो हो, नाही नाही म्हणजे नाही.
हा
बरं, आपण कोणत्या विषयावर बोलत होतो?
अगं आजी, तुला बाहेर जायचंय ना?
हो, असेल असेल, थांब, विसरायच्या आत बाहेर जाते.
हा हा हा
हा.
चला सुटलो. <clears throat>
आजी झाला आजी.
ए आजी गेली.
हा अरे देवा पांडुरंगा, आजी गेली. थांबा मी पाणी तापायला ठेवतो.
अरे ए आजी बाहेर गेली.
मग हे कावा सांगणार मी वर गेल्यावर? बरं परत केव्हा येणार?
आता ज्या वेळेला तिला आठवेल ना त्यावेळेला येईल. काय काम होतं बोल.
त्याला काय माहिती का, काल आजींनी पैसे दिले होते ना, त्यात मी लाटरीचा तिकीट काढला होता, त्याचा आज रिझल्ट आहे ना, मी बघून येत आहे.
हा हा मग हा मग ए बाहेर कशा जातोयस? एक काम कर, दे लॉटरीचं तिकीट माझ्याकडे दे, मी ह्यामध्ये आपण चेक करूया. दे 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 दे.
त्याला लाटरीचा तिकीट नाही हा, पण मी नंबर लिहून घेतला ना कागदावर.
हो वा वा वा.
हा हा बघा,
जे के
जे हा
झिरो झि वन. हा हा अरे सेवका, आपल्याला बक्षीस लागलं.
हा, किती रुपयांचं?
दहा.
दहा रुपयांचं.
अरे दहा करोडच.
काय दहा क क क क क क क क करोड.
हो, दहा करोड करोडचं बक्षीस. अरे तुला कुठे गेला हा? हा सांगायला गेला की काय सगळीकडे? ए, ए खाली. अरे सेवक, ए सेवक, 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 सेवक गेला की का?
हा सेवक पण ना नमुनाच आहे. पाणी मारल्यावरच याला शुद्ध येते आणि शुद्ध आल्यावर कळलं दहा करोडची लॉटरी लागलीये की परत बेशुद्ध होतो. ह्याच्यावर पाणी मारून मारून घरातलं पाणी पण संपत आलंय. आई कुठे गेल्यात? अजून आल्या नाहीयेत. शे.
जया, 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 हा केव्हाचेच आले.
अरे आई आलात तुम्ही?
ओरडून ओरडून माझा घसा इथं दुखायला लागलाय.
अरे दाबून देऊ?
आ, तेवढा शिल्लक ठेवला तुम्ही लोकांनी.
तसा अर्थ नव्हता हो आई, पण बरं झालं तुम्ही घरी आलात.
मग घरी नाही येणार मग कुठे जाणार मी?
तसं नाही हो, उशीर झाला ना म्हणून. कुठे गेला होतात?
अगं त्याची गंमतच झाली.
हा काय?
काय झालं माहितीये का, मी घरातून बाहेर पडले पडले खरं, पण मला आठवच ना मी कशासाठी बाहेर पडले ते आठवण्याचा प्रयत्न करते मी कुठे
हा हा मग आठवलं?
नाही ना, तेच आठवते.
मग जाऊ दे.
जाऊ दे तर जाऊ दे. एक मिनिट, आठवलं.
आठवलं? काय काय का?
अगं मी विसरायच्या आत मला जेवायला दे, ना तर मी विसरेन.
या या चला.
हा चल.
हाय आंटी.
हळू साव. अरे टीना तू?
हा, सॅम कुठे आहे? Where is he?
Samu,
आपला समीर हो. सॅमू मला वाटतं बाहेर गेलाय.
आम्ही पिक्चर बघायला जाणार होतो. मी तिकीट पण काढलं होतं ना.
तिकीट? तुम्ही तिकीट कुठे ठेवलंय?
तिकीट तिकीट असायला मी का बसमधून फिरते का?
हा
आंटी, पिक्चरचे तिकीट्स माझ्याकडे आहेत. तुम्ही आजीला कशाला विचारता?
ते तिकीट्स नाही ग बाई, तू जरा गप्प बस. सेवकने तुम्हाला तिकीट दिलं होतं लॉटरीचं, ते कुठे ठेवलंय तुम्ही?
हा ठेवलंय मी, ठेवलंय ठेवलंय, जपून ठेवलंय.
हा कुठे कुठे?
लॉटरीचं तिकीट?
हा
What's going on? तुम्हाला तिकीट लागली आहे?
हो, दहा करोड. आई, सांभाळा. अहो, ती मुलगी बिचारी चिरडून मरून जाईल. ओ, आई.
Please help me.
आई.
काय मी देवाला ध्यानस्थ बसते, मन एकाग्र करते, कदाचित मला आठवेल आता तिकीट कुठे आहे. तू सोडतेस का? मी जाऊ का?
ओ या या.
अगं सोड, सोड.
मिळाली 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 मिळाली.
तू तू असं नाचतोयस का?
चला बाईसाहेब, लॉटरीचा तिकीट मिळाला.
कुठे?
चला मी देवघरात गेलो होतो ना, तर आजीबाई अशा ध्यानाला बसल्या होत्या, तर त्यांना मी बोलावलं.
हा
तर त्यांनी मला प्रेमानं एका कागदात आहे ना परसाद बांधून दिला.
हा
तो परसाद खायला मी पुढे उघडतो तर लॉटरीचा तिकीट.
हो, दे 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 बघू.
आहा, घ्या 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 घ्या.
थांब बघते पेपर मध्ये. सेवक, तुला कोणी सांगितलं तुला तिकीट लागलंय म्हणून?
हा त्याला श्लोक दादानी मी लिहिला होता नंबर, तो त्यांनी चेक केला आणि मला सांगितलं तिकीट लागलेलं आहे.
हा, अरे हे बघ, एकच्या ऐवजी सात लिहिलंय
त्याला आजीने तर तोच नंबर सांगितला होता, तोच मी लिहिला आहे.
आईंनी.
हा,
तुला माहिती आहे ना त्या जाड भिंगाच्या चष्म्यातून त्यांना काही नीट दिसत नाही म्हणून.
त्याला त्या कोणाचं ऐकत बी नाही हो.
ओ, हे मात्र खरंय. ए पण सेवक, तुला जरी दहा करोड लागले नसले ना तरी शंभर रुपयाचं बक्षीस लागलंय.
हा, त्याला झोलीत काहीतरी पडला म्हणायचा.
कॉंग्रॅच्युलेशन.
साहेब आले.
अरे आले म्हणजे येणारच ना, माझंच घर आहे.
हो हो,
<laughs> तर काय चाललंय काय तुमचं? काय काय?
अहो, आपल्या सेवकला ना दहा करोडचं बक्षीस लागलंय, लॉटरी लागलीये असा आमचा सगळ्यांचा गैरसमज झाला होता.
ओ, गैरसमज झाला होता होय.
हो,
त्याला मी तर बंगला बांधणार होतो, आता कसा होणार माझा बंगला?
ए सेवक, मला एक सांग रे की तू बंगला बांधून तू काय करणार होतास?
जरा तुम्हाला सगळ्यांना मी तिथं राहायला घेऊन जाणार होतो.
आम्हा सगळ्यांना तू तिथे राहायला घेऊन जाणार होतास? ते नाही मी विचारत आहे, विचारतोय तू तू काय करणार होतास?
त्याला घरकाम.
हे हे कसं काय शक्य आहे? अरे म्हणजे पैसे तुझे आणि मालक आम्ही, हे कसं काय शक्य आहे रे सेवक?
ज्याला साहेबानू, मी किती पण श्रीमंत झालो ना तर तुमच्यासारखा मी मनाने कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. त्याला तेव्हा मी तुमच्या आयुष्यभर सेवा करण्यासाठीच ठीक आहे.
बघितलंस बघितलंस काय माणूस आहे? हेच कारण आहे सेवक, मला तर आयुष्यामध्ये श्रीमंत होण्यासाठी कुठल्याही लॉटरीची, लाखो रुपयाची अजिबात गरज नाही, कारण माझ्याकडे करोडो रुपये किमतीची माणसं आहेत. कशाला करोडो रुपये किमतीची नाही, ज्यांची किंमतच करता येणार नाही अशी अनमोल माणसं माझ्याकडे आहेत, ज्यांच्या मनाचा मोठेपणा कुठल्याही मीटरमध्ये मोजता येणार नाही अशी माणसं आहेत रे.
मग आता हे तिकीट मी फाडून टाकू?
फाडा फाडा.
जाऊ दे, नाही फाडत.
अप, बघितलं सेवक, हे असंच चालायचं. हा, हे असंच चालायचं. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवावी माणसानं की आशा बघणं, स्वप्न बघणं हे ठीक आहे, परंतु खात्री करून घेतल्याशिवाय कोणतीही स्वप्न बघितली तर पदरी निराशाच पडते. म्हणूनच माणसानं नेहमी नशिबापेक्षा कर्तृत्वावरती विश्वास ठेवावा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय.
अहो काय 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 काय
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.